आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आढळराव पाटील साहेब.
श्री क्षेत्र भीमाशंकराच्या पायथ्याशी आज आपण सर्वजण आपल्या तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात आणि आपल्याला आवर्जून मार्गदर्शन करण्यासाठी विधानसभेचे उपसभापती, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नरहरी झिरवळजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, आज मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो. वळसे पाटलांना मी आज नाही तर जवळजवळ 1987 सालापासून ओळखतो. 86-87 म्हणजे जवळजवळ 38-39 वर्षापासून मी पाहिलं. त्यांनी जेव्हा राजकारणामध्ये पाऊल टाकलं, मला आठवतं आहे 1987 साली त्यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी त्यांची राजकीय सुरुवात स्वर्गीय रामकृष्ण मोरे जे त्यावेळचे खासदार होते त्यांच्या 87 सालच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं, 89 मला वाटतं, त्या प्रचारासाठी जवळजवळ महिना दीड महिना वळसे पाटील ह्या ठिकाणी आपल्या आदिवासी भागामध्ये तळ ठोकून होते आणि तेव्हापासूनच त्यांचं आणि तुमचं नातं जुळलेलं मी स्वतः डोळ्यानं पाहिलं. आज जे काय आहे आदिवासी भागामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न आहे. मी DPDCमध्ये त्यांच्याबरोबर 15 वर्ष काम केलं. राज्याचं बजेट मी प्रत्येक वेळेला जवळून पाहत होतो, केंद्राचं बजेट जवळून पाहत होतो. वळसे पाटलांनी सगळ्यात जास्त प्राधान्य निधीच्या बाबतीत जर कुठं दिलं असेल तर आपल्या आदिवासी भागामध्ये आंबेगावच्या गावागावामध्ये निधी कसा जाईल.
आणि मग आता कुठंतरी निवडणुकीचा प्रचार चालू झाला आहे, लोक वेगवेगळा प्रचार करत आहे, कोणतरी नवीन आलंय, पण आपल्या आयुष्याशी खेळून कुणाला देऊ नका. कारण आपली 5 वर्ष, पुढची 5 वर्ष वळसे पाटलांच्या हातात देऊन आपल्या भागाचा परिपूर्ण विकास, आणि विकास तर झालेलाच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागाला पाणी मिळण्यासाठी त्यांनी गेल्या महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी त्यांच्या फॉर्म भरण्याच्या सभेमध्ये सांगितलं. आतापर्यंत ठीक आहे, इंजिनिअरिंग कॉलेज झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, आरोग्य विभागाच्या माध्यमातून कामं झाली, पण आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे काम करायचे त्यांना ते फक्त आणि फक्त पाण्याचं नियोजन, अगदी आपल्या भागापासून तर खालीपर्यंत. म्हणजे नुसतं आपल्याकडचा पाण्याचा प्रश्न नाही आहे, सातगाव पठारचा पाण्याचा प्रश्न आहे, लोणी धामणीचा म्हाळसाकांत पाणी योजना आहे, शिरूर तालुक्यातल्या 12 गावच्या पाण्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना पूर्ण 5 वर्ष आपल्याला द्यायची फक्त एका कामासाठी. हे सगळं करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, आज आपली एक बरीचशी गावं पेसामध्ये आहे. झिरवाळ साहेब, मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, मी केंद्रामध्ये 15 वर्ष खासदार असताना ग्रामविकासच्या स्टँडिंग कमिटीवर सुद्धा जवळ 5 वर्ष काम केलं. त्यावेळेला पेसाच्या संदर्भातले बरेचसे कायदे त्यांच्या कन्सल्टेटिव्ह कमिटीमध्ये असल्यामुळं तेव्हाचे ग्रामविकास मंत्री केंद्रीय आणि आम्ही 12 खासदाराचा एक ग्रुप होता, एक कमिटी होती, ती पेसामधल्या कायदे वेगवेगळ्या राज्यामध्ये कशा प्रकारे त्याच्यामध्ये सुधारणा करून त्या भागातल्या जनतेला कसा न्याय देता येईल अशा प्रकारच्या सूचना मांडण्याची संधी मला मिळाली. आज आपण पाहतोय आपल्या अनेक अडचणी आहेत, पेसाच्या संदर्भामधल्या अनेक अडचणी आहेत, त्या असेल किंवा नवीन आता वाईल्ड लाईफ झाल्या, वाईल्ड लाईफच्या संदर्भामध्ये सुद्धा नवीन नवीन संकटं येतात. पण ही सगळी संकटं, जी काही संकटं आपल्यावर येतील ती संकटं परतून लावण्याची ताकद फक्त आणि फक्त वळसे पाटलांच्या मध्ये आहे, हे आपण लक्षात ठेवा. आज लोकसभेची निवडणूक झाली, मला आपल्याला आवर्जून विचारायचं आहे, गेल्या वेळेला सुद्धा कोणीतरी चुकीचा सोशल मीडियामध्ये प्रचार केला माझ्या विरोधात, ह्या वेळेला सुद्धा चुकीचा प्रचार केला की एक कुठली तरी क्लिप दाखवली 2014-15 मधली, लोकसभेमध्ये काही शिवसेनेचे खासदार उभे होते सभागृहाच्या बाहेर आणि त्या दिवशी जयंती होती अहिल्यादेवी होळकरची, त्याला अभिवादन करण्यासाठी लोक उभी होती आणि काही लोकांनी मग असा प्रचार केला की सगळे खासदार धनगर आरक्षणासाठी आदिवासींच्या विरोधात आहे. फिरवलं सगळीकडं.
पण मी तुमच्याबरोबर आहे 15 वर्ष, 20 वर्ष तुमच्याबरोबर मी राहिलो आहे. घराघरामध्ये मी पोचलो आहे, गावागावामध्ये मी पोचलो आहे. मला माहिती आहे माझ्या आदिवासीच्या समस्या समजून घेण्यासाठी मी काय काय केलं ते. मला आठवतं आहे शेड्यूल 5 प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेची ज्या वेळेला होती, सर्वसामान्य लोकांसाठी ती योजना बंद झाली. माझा मतदारसंघ ग्रामीण भागाचा असल्यामुळे इथं PMJSYची सडकेची कामं व्हायला पाहिजे, त्यासाठी मी पुढाकार घेतला आणि तपास केला की काय करता येईल. मग आदिवासी विभागामध्ये गेलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की शेड्यूल 5मधली जी गावं आहेत त्या गावांमध्ये कुठलीही अट नाही, तुम्ही जेवढी कामं सुचवाल तेवढी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर होतील. आणि मला आठवते आंबेगावमध्ये जवळजवळ 8-10 सडकेची कामं त्यातून घेतली. जुन्नर तालुक्यातून जवळजवळ 14 सडकेची कामं घेतली, मोठी मोठी. ह्या दोन्ही गावामध्ये त्या प्रकारची कामं केली. आणि हे फक्त मला महाराष्ट्रामध्ये मला नाही वाटत त्यावेळेला शेड्यूल 5मधले PMJSYची कामं कोणी केली, मी एकट्याने केलेली आहे. मला गेले 5 वर्ष जरी मी खासदार नव्हतो तर मी तुमच्यामध्ये होते, तुमच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्याला एवढंच या ठिकाणी विनंती करायची, झालं चुकीचा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.